मंडळी, जय जवान जय किसान. आपण निघालेलो आहे आता पेडगावच्या मैदानाला. पेडगावच्या मैदानाचं लॉट काढणार आहेत. लॉट म्हणा किंवा अ, मैदानासंदर्भात मैदान कसं होईल संपूर्ण आढावा आपल्याला पेडगावच्या मैदानाच्या तिथं जाऊन अ, मिळणार आहे. तर आपण आता पेडगावच्या फाटीवरती चाललेलो आहे. अ, बरेच बैलगाडी मालक सुद्धा निघालेले आहेत, आपण पण निघालेलो आहे आणि जेणेकरून प्रत्येकाला उत्सुकता लागलेली आहे. जिथं अठराशे पावत्या करायच्या होत्या तिथं अ, साधारणतः दोन हजारच्या वरती पावत्या झालेल्या आहेत. त्या दोन हजार पावत्या झालेल्या आहेत. काही लोकांचं पैसे माघारी सुद्धा पाठवायला लागलं, अनेकांना पावत्या मिळाल्या नाहीत. असं पेडगावचं मैदान बघा, मैदान रास्ता आणि रितसर केलं का नाही की बैलगाडी मालकाचा कल त्या मैदानाकडे असतो. भली गाडी आपल्या त्या मैदानात गट काढू द्या, परंतु त्या मैदानाचा अ, ब- बैलगाडी मालकांना अभिमान असतो, स्वाभिमान असतो. असं पेडगावचं मैदान. आणि उद्या ओपनचा हिंद केसरी ठरणार, परवा आदतचा हिंद केसरी ठरणार. असं पेडगावचं मैदान बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार संपूर्ण मैदान होणार आहे. सर्व बैलगाडी संघटनेचे पदाधिकारी या मैदानात असणार आहेत. आणि बघा तुम्ही, मोठमोठी महाराष्ट्रात मैदानं झाली मित्रांनो, परंतु या मैदानाचं एक वैशिष्ट्य सांगतो, न जास्त पब्लिसिटी करावी लागली नका. तुमचं काम चांगलं असलं तर लोक तुम्हाला हातभार लावतात का लावतात, हे या मैदानानं दाखवून दिलं. आणि तीन चार दिवसातच मोरे म्हटलं होतं की नोंद माझी लगेच कंप्लीट होईल आणि तशीच झाली. आज आपण या संपूर्ण मैदानाचा आढावा घेण्यासाठी पेडगावच्या दिशेने निघालेलो आहे. अं, साधारण तासाभरात आपण पोहोचू. दहा वाजता चिठ्ठ्या काढण्याचं काम चालू होणार आहे. पी थ्री लाईव्हच्या माध्यमातून चिठ्ठ्या काढण्याचं किंवा आपण सुद्धा लाईव्ह करून दाखवण्याचा प्रयत्न करू. आ, मै- मैदानातल्या मैदानात फाटी संदर्भात फाटी सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करू की फाटीत सुद्धा पावसामुळे थोडासा बदल झाला होता, त्यात काय बदल केलाय काय नाही हे पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. अ, खऱ्या अर्थानं अ, सगळ्यालाच उत्सुकता आहे. आज ब- बरेच बैलगाडी मालक संध्याकाळी सुद्धा मैदानाला येतील. तर सर्वांना पेडगावच्या मैदानासाठी शुभेच्छा. अ, घरी बसून तुम्ही लॉट काढलं कसं क- कसं निघत्यात किंवा तुमची कुठल्या ह्याच्यात चिठ्ठी निघते हे घरी बसून तुम्ही बघू शकताय. धन्यवाद. चला पेडगावच्या दिशेनं.